मिसळ. मिसळ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर महत्त्वाचे 2-3 शहर आहेत, नाशिक, कोल्हापूर आणि पुणे. या शहरांमध्ये तुम्ही रीलवरही बघितलं असाल, सोशल मीडियाच्या माध्यमातून म्हणा, यूट्यूबच्या माध्यमातून या शहरांमध्ये चढाओढ असते की आमची मिसळ भारी की तुमची मिसळ भारी. याच्यावर तुम्ही अनेक ज्या फनी डिबेट आहेत त्याही बघितल्या असेल, सेलिब्रिटींच्या असो किंवा इन्फ्लुएन्सरच्या असो. बट ही मिसळ हा जो प्रकार आहे तो प्रदेशावाईज किंवा या शहरांवाईज त्याची जी आयडेंटिटी आहे ती डिफाईन करतो. कोल्हापूरची जर मिसळ झाली तर कोल्हापूरची मिसळ तिखट असते, तिच्यामध्ये तर्री ज्याला कट म्हणतो तो तिखट स्वरूपाचा असतो आणि त्या भागातल्या म्हणजे तांबडा पांढरा रस्सा खाणाऱ्या लोकांना ती मिसळ प्रचंड आवडते. बट नाशिक भागात जर तुम्ही आले तर नाशिक भागात मिसळमध्ये मटकीचं प्रमाण जास्त असतं, त्याचबरोबर ही मिसळ जी आहे ती मीडियम स्वरूपाची असते किंवा तिखट कमीच्या स्वरूपात असते. आणि नाशिकच्या मिसळबद्दल जर बोलायचं झालं तर नाशिकमध्ये मिसळसाठी फेमस असणारे खास करून 3 ते 4 स्पॉट आहे, म्हणजे बरेच आहेत, बट बाहेरून येणारी जी नाशिकमध्ये येणारी पर्यटनासाठी आलेली जी मंडळी आहे ती विशेषतः करून ज्या स्पॉटला व्हिजिट देतात किंवा जिथं ते खास करून जातात ते स्पॉट कुठले, तर त्यामध्ये सगळ्यात पहिलं येतं ते म्हणजे मी कुठल्याच मिसळला मी नंबरिंग देत नाही किंवा कुठल्याच मिसळला जे क्रम मी रँडमली मला जो आठवतोय त्यानुसार बोलतोय. याचा अर्थ असा नाही की ही मिसळ बेस्ट आणि म्हणजे बेस्ट वाईज म्हणजे त्याच्या टेस्ट वाईज मी नंबरिंग देत नाही किंवा त्याचा क्रम घेत नाही. आणि त्यामध्ये जी सगळ्यात पहिली जी मिसळ आहे ती म्हणजे Sadhana मिसळ. Sadhana मिसळबद्दल जर बोलायचं झालं तर ही जी मिसळ आहे ती काळ्या मसाल्यातली मिसळ आहे आणि ह्या मिसळमध्ये हिला चुलीवरची मिसळ म्हणून देखील ही फेमस आहे. चुलीवरती हा काळा मसाला बनवला जातो आणि त्याच्यात ही मिसळ तुम्हाला सर्व केली जाते. आणि Sadhana मिसळबद्दल दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तिथं वीकेंडसाठी लोकं गर्दी करतात, कारण लहान मुलांना खेळण्यासाठी त्यांना एन्जॉय करण्यासाठी बराच स्पेस आहे बाहेर. कार्टिंग म्हणा किंवा बैलगाडीतून फिरणं असो किंवा हत्ती वगैरे बाकीच बघण्यासारखं विरंगुळा करण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत. बट Sadhana मिसळचा जो ॲम्बियन्स आहे, जुन्या टाईपची सिटिंग अरेंजमेंट आहे, जुन्या सपरा टाईपची सिटिंग अरेंजमेंट आहे आणि त्याच्यामध्ये कंदील किंवा वेगवेगळे लाईट लावून तो ॲम्बियन्स आणखी भारी बनून जातो. तिथं दुसरी महत्त्वाची गोष्ट Sadhana मिसळची अशी आहे की तिथलची जी चुलीवरची आईस्क्रीम आहे ती देखील प्रचंड फेमस आहे. चुलीवरती दूध आटवून ही आईस्क्रीम बनवली जाते. त्यानंतर जो दुसरा स्पॉट येतो तो म्हणजे Grapes Embassy. ग्रेप्स एम्बसीमध्ये तिची जी विशेषता आहे की द्राक्षाच्या बागेत बसून तुम्ही मिसळ खाताय असा तिथं फील आहे, कारण की द्राक्षाची जी बाग आहे त्याच्यामध्येच त्यांनी सिटिंग अरेंजमेंट करून एक काल्म, तुम्हाला शांत करणारं, मनाला शांत वाटणारं म्युझिक तिथं चालू असतं आणि त्याच्यामध्ये ती मिसळ सर्व केली जाते. ती लाल मसाल्यातलीच आहे, बट तिचंही प्रमाण म्हणजे तुम्हाला कशी हवी तिखट तरी ते तुम्हाला ऑप्शन दिलं जातं. आणि त्यानंतर ग्रेप्स एम्बसीबद्दल तिथलचे जे बाकी पदार्थ, लस्सी किंवा बाकी जिलेबी, हे देखील टेस्ट यांची चांगली आहे आणि लोकांना आवडते. लोकं देखील इथं देखील तुम्हाला बाहेर बऱ्याच ॲक्टिव्हिटी लहान मुलांना करण्यासाठी. आणि नंतर जी रेटिंगच्या बाबतीत म्हणा किंवा रेटिंग सोशल मीडियावर प्रचंड असते किंवा बाहेरून येणारा माणूस जिथं जाण्यासाठी इच्छुक असतो ती म्हणजे Peruchi Wadi. Peruchi Wadi ही नाशिक सिटीपासून थोडीशी दूर आहे. तिथं पेरूच्या वाडीची खासियत अशी आहे, ही जी मिसळ आहे या मिसळसोबत तुम्हाला पेरूनं बनलेला चहा, पेरूने बनलेली आईस्क्रीम, पेरूपासून बनलेली लस्सी, बाकी बऱ्याच गोष्टी तुम्हाला तिथं टेस्ट करायला मिळतात. आणि ह्यासाठीच लोकं दुरून इथं गर्दी करतात. तिथं दुसरी महत्त्वाची गोष्ट, तिथं जे पक्षी, बाहेरची जी पक्षी, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, सरडे, ह्या ज्या गोष्टी आहेत हे देखील जिथं येणारी जी मंडळी आहे, तिथं येणारे जे ग्राहक आहेत त्यांना इथं विरंगुळ्यासाठी अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ओके. आणि नाशिकच्या मिसळनं नाशिकमध्ये एक रोजगार उपलब्ध करून दिला आहे. हजारो लोकांना रोजगार मिळाले. आणि नाशिकचे जे हे मिसळ शिवणार आहेत त्यांनी त्यांच्यासाठी एक प्रचंड भारी बिझनेस सेटअप त्यांचा झाला आहे आणि त्याच्यातनं त्यांना लाखोंची करोडोंची कमाई देखील त्यांची होते. आणि या सगळ्यात महत्त्वाचं असणारं म्हणजे नाशिकनं मिसळसाठी म्हणजे वाईननंतर जर तुम्ही वायनरीच्या जर बाबतीत जरी बोलायचं झालं तर नाशिकची सुला वाईन किंवा निफा वायनरी किंवा बऱ्याच असे स्पॉट आहेत, बऱ्याच अशा वायनरी आहेत की त्या नाशिकची ओळख जर असेल तर मिसळनं देखील नाशिकला एक वेगळी ओळख निर्माण करून दिली आहे, रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. धन्यवाद.